नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला दिसतंय काहीतरी नवीन की आज मी घातलेली आहे, नेसलेली आहे साडी. तर आज काय आहे, तर हा स्पेशल व्हिडिओ ऑन वटपौर्णिमा. तर आज आहे वटपौर्णिमा म्हणून मी साडी घातलेली आहे, नेसलेली आहे. जे काही समजा थोडी माझी मराठी कच्ची आहे तर प्लीज मला थोडंसं सपोर्ट करा तुम्ही. तर आता 11 साडेअकरा वाजलेले आहेत. वटपौर्णिमाच्या दिवशी मुलांना सुट्टी नाही, काही नाही, शाळा आहे, घरचे कामं आहेत, घरी पूजा आहे, परत वरून पुरणाचा स्वयंपाक आहे. तर खूपच गोंधळ होऊन गेला. एवढं गोंधळ होऊन गेला ना की मला सकाळी प्रॉपर व्हिडिओसुद्धा शूट करायला भेटला नाही आहे. खूप घाई झाली आणि लवकर प्लॅन केला होता की आम्ही 11 साडेअकरापर्यंत जाऊ, कारण तिकडं गर्दी खूप असते. म्हणजे गेलं तरी पण 1-1.5 तास तर सहज लागून जातो. त्याच्यामुळे आज सकाळी उठून पूजा वगैरे, आपली नित्यसेवा, आपली जे काही पूजा वगैरे असतात तर ते सगळं झालेलं आहे. पुरणाचा स्वयंपाकसुद्धा माझा झालेला आहे. नेमकं लवकर उठले होते म्हणून फरशी, कपडे, पूजा सगळं काम झालेलं आहे. आता फक्त किचन आवरायचं राहिलेलं आहे माझं. आणि श्रीचा डबा पॅक करून दिलेला आहे, म्हणजे त्याला शाळेलासुद्धा पोळी घेऊन जायची होती म्हणून मग पोळी पण बनवलेलं आहे आणि आल्यावर परत बनवणार आहे. म्हणजे देवासाठी नैवेद्य, वडाच्या झाडासाठी नैवेद्य आणि श्रीसाठी 2 असे 4 पोळ्या मी बनवलेल्या आहेत आणि अजून आमच्यासाठी मी आल्यावर बनवणार आहे. तर आता हे बघा मी कसं प्रॉपर म्हणजे ट्रायपॉडनी शूट करते ते थोडंसं तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न केलेला आहे ह्या व्हिडिओमध्ये. कारण व्हिडिओ शूट करताना आमचं अर्धा जीव त्याच्यामध्येच असतं की प्रॉपर व्हिडिओ शूट होत आहे का नाही, जे आम्हाला पाहिजे ॲक्च्युली ते तरी कवर होतं आहे का नाही. नाहीतर व्हिडिओ पूर्ण कंप्लीट झाल्यावर एखाद्या वेळेस असं होतं की जे आपल्याला पाहिजे पोर्शन की आपल्याला चेहरा व्यवस्थित दिसायला पाहिजे मेकअप वगैरे करताना, नाहीतर तो अर्धाच चेहरा दिसतो, असं काही गोंधळ होऊन जातं. त्याच्यामुळे सारखं सारखं त्याच्याकडे बघत राहणं व्हिडिओकडे की प्रॉपर होत आहे का नाही म्हणून खूप अवघड असतं थोडंसं. म्हणजे माझ्यासाठी थोडंसं प्रॉब्लेमॅटिक आहे हा, कारण एकाला दोघेजण असलं की एकजण जर म्हणजे असं चेक करत राहिलं की नाही प्रॉपर शूट होत आहे का नाही, काय वाटत नाही, नाही तर एकटेला थोडासा प्रॉब्लेम क्रिएट होतो त्याच्यामध्ये. पण काही नाही, चला. तर आता मेकअप वगैरे तर माझं काही नसतो, मला जास्त किचकिच कुचकुच मेकअप बिलकुल आवडत नाही, तरी पण मी सिम्पलेस्ट फॉर्ममध्ये थोडंफार लावते. असं पण नाही की गावंढळ लोकांसारखं तसंच पण राहतं, गावंढळ नाही चांगलं वाटणार तसं, म्हणजे एकदम असतात ना खूपच सिम्पल असतात, काहीच अप्लाय करत नाही, काहीच लावत नाही, तसं पण नाही. आणि खूप जास्त चकमक चकमक तसं पण मेकअप नसतो माझं, एकदम मीडियम असतो, खूप कमी म्हणजे मीडियम रेंजचा असतो. तर नॉर्मली केस मी धुवून पण 2-3 दिवस झालं, कारण पाऊस आणि ह्याच्यामुळे थोडंसं मला डोकंदुखीचा त्रासामुळे मी काय आज केस धुतलेले नाही आहे वटपौर्णिमेला. आणि तसं काय आपल्याला असं वाटलं की नाही आपल्याला इम्प्युरिटी काहीतरी आहे तर आपण धुवायला पाहिजे, अदरवाईज काही प्रॉब्लेम नाही याला. आणि केस धुतलेले नाही आहे. केसाला मी ॲक्च्युली ते एक रेमेडी अप्लाय केला होता, एकदम चांगलं रेमेडीज आहे. त्याच्यामुळे म्हणलं की केस 2-4 दिवस त्याला व्यवस्थित हे का, कारण परत एकदा रेमेडी लावली आपण केसाला कोणतेही आणि लगेच तुम्ही जर धुवून टाकलं तर त्याचा काही मला असं वाटतं इफेक्ट होत नाही. म्हणून मी फक्त पाण्याने धुतलेलं आहे, म्हणून थोडंसं केस माझे हे आहेत, नाहीतर आता माझे केस खूप सिल्की आहेत, म्हणजे एकदम हातातसुद्धा तुमच्या बसणार नाही एवढे सिल्की आहेत. आणि मी काहीच नाही, फक्त एक जे मॉइश्चरायझर असतं, म्हणजे जे ॲलोवेरा जेल मी जे मॉइश्चरायझर लावते रोज डेली बेसिसवरती आणि तो मी घरीच तयार केलेला आहे, तो ॲलोवेरा जेल लावलेला आहे. त्याच्यानंतर थोडंसं फाउंडेशन लावलेलं आहे आणि तोही हाताने सेट केलेला आहे आणि त्यावर लावलेलं आहे पॉन्ड्स पावडर. दुसरं काही नाही, म्हणजे कॉम्पॅक्ट वगैरे पण आहे, पण काय करायचं आहे अर्धा तासासाठी एक तासासाठी कॉम्पॅक्ट वगैरे तेवढं हेवी मेकअप लावायचं, परंतु आपलं स्किन डॅमेज होतो. तर तात्पुरतं काम आहे, आपल्याला काही 5 तासासाठी आपल्याला जायचं नाही, म्हणून मी काही तेवढं लावत नाही. कॉम्पॅक्ट वगैरे आहे पण नाही गरज आहे तेवढी, त्याच्यामुळे मी पॉन्ड्स पावडरच लावलेला आहे. आणि eyebrow pencil, one of my favourite beauty product म्हणलं तरी चालेल. आयब्रो पेन्सिल मला खूप आवडतं, आयब्रो पेन्सिलनी सेट केलेलं आहेत आयब्रो. लिपस्टिक मी एक मॅटची लिपस्टिक घेतली होती हुडा कंपनीची आणि 150 रुपयाची ती लिपस्टिक होती, पण एवढी भंगार लिपस्टिक आहे तो, असं वाटतं लिपस्टिक लावलं, अप्लाय केलं आणि असं वाटतं की जसं फेविकोल मी लावलेलं आहे माझ्या लिप्सवरती, म्हणजे ते अक्षरशः दोन्ही होठ जे आहेत ना ते चिटकत होते, म्हणून एवढं मला बिलकुल अजिबात आवडलं नाही. मी आधी पण ते घेतल्यापासून दोनदा ट्राय केलं आणि दोनदा मला एक्सपिरियन्स खूप बेकार आलेला आहे. मी नंतर व्हिडिओमध्ये दाखवून देईल तो हुडा कलरची जी लिपस्टिक आहे, मॅट लिपस्टिक आहे आणि तो मॅट फिनिशिंग चांगलं लुक देतो आणि लवकर तो काही निघत पण नाही, त्याच्यामुळे मी घेतला होता, पण दुसरंच काहीतरी भेटलं मला, म्हणजे हुडा कंपनीचं मी दाखवेल कधी तुम्हाला. म्हणून मी आता तो तेलाने ते काढून टाकलेला आहे, एकदम चिपचिप वेगळाच एक्सपिरियन्स येत होता, म्हणून मग आता घरची जी साधी लिपस्टिक आहे जे निघून जाते अर्धा एक तासानंतर, ती लिपस्टिक मी लावलेली आहे. मला की ठीक आहे. आता हे बघा, ही एक साधी लिपस्टिक आहे घरामध्ये माझी, म्हणजे जे अर्धा एका तासच राहते, जास्त लाँग लास्टिंग नाही आहे हा लिपस्टिक. मग तोच अप्लाय केला आणि निघाली, आणि फक्त दुसरं काही नाही, एक टिकली आणि कानातले इयरिंग्स, एक झुमके, हे तुम्ही सगळ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असाल. And this is one of my favourite झुमका तुम्ही म्हणू शकता, मला असले झुमके खूप आवडतात. तसे आहेत भरपूर, पण एकच आवडला. आणि तिकडे गेल्यानंतर पूजा वगैरे आम्ही आटपलो आणि म्हणले की चला आज बाया सगळी चांगल्या चांगल्या साड्यामध्ये आहेत, नाहीतर एरवी सगळ्या महिला ज्या आहेत ते गाऊनवरती किंवा रेग्युलर ड्रेसवरतीच असतात. म्हणजे की आज साडी घातलेला आहे तर एक दोन शॉर्ट्स व्हिडिओ किंवा रील्स तर आपण काढू शकतो आपल्या आठवणीसाठी, तर ते ट्राय केलेलं आहे आम्ही. पूजा झालेली आहे आमची. मग म्हणलं की पूजा झाली की एखादा आपण 2-4 व्हिडिओ जे आहे काढू. मग जास्त काही गर्दी नव्हती तिकडे. एक राऊंड झाल्यानंतर एक राऊंडमध्ये आम्ही गेलो होतो तेव्हा बाया बसले होते, मग त्यांची एक राऊंड झाले की मग दुसऱ्या राऊंडला आम्ही बसले आणि लवकरच आम्हाला बसायला जागा भेटली. नाहीतर गेल्या वर्षी तर मला 1.5 तास लागले होते. 1.5 तासानंतर आमचा नंबर लागला होता, मला बरोबर आठवण आहे गेल्या वर्षीचं. आणि हे बघा, एक राऊंड झालं, परत आमची झाली. आणि आमची राऊंड झाल्यानंतर तेव्हा व्हिडिओ काढायला ॲक्च्युली कोणी नव्हतं, म्हणून मग आम्ही काय केलं की चला आता फेरे तर झालेले आहेत आमचे. मग तेवढ्यानंतर एक मुलगी आली, तिला सांगितलं की एक प्रॉपर व्हिडिओ काढ आमचा. आणि आता फेरे तर आम्ही घेतलेले आहे, म्हणून म्हणलं की चला हात फक्त नमस्कार करून आपण चक्कर मारूया, फेरे मारूया वडाच्या झाडाला. आणि हे काही जे आहे फोटोशूट्स केलेलं आहे. आणि घरी आल्यानंतर तेच आमचे कामं. दुनिया इधर की उधर हो जाए, कोणताही सण असो, कोणताही वार असो, पूर्ण दुनिया सुट्टीवर आहे, पण महिला जी आहे, जी आई आहे, जी महिला आहे, जी बायको आहे, ती कधीच सुट्टीवर नसते. तर सणासुदीच्या तर तिला एन्जॉयमेंट तर करायचाच असतो, पण तिला दुसरं काही जास्त काम वाढलेला पण असतो.
हेलो, मैं तुम्हें दिखा रहा हूँ.
म्हणजे पुरणाचं काम रोजचा एरवी चपाती भाजी हा सोपा लवकर होणारा आहे, पण तोच पुरणाचं काम म्हणलं की थोडंसं किचकट काम वाढून जातो बाईला. आणि मला थोडंसं एकतर गुरुवार होता आणि हा शुक्रवार वटपौर्णिमा आल्यामुळे गुरुवारचा पण उपवास, शुक्रवारी पण उपवास, म्हणून एक तर माझी चिडचिड होत होती. म्हणून <laughs> घरी आल्यावर परत नाराजसारखी होती मी. पोरं आल्यावरती भूक लागली भूक लागली म्हणून मग मी थोडी नाराज होती. म्हणून समर्थ मुद्दामून मला चिडवतो आहे आणि मुद्दामून माझी व्हिडिओ काढतो आहे. त्याला असं वाटलं की मम्मी थोडं खुश होणार म्हणून. आणि पुरणपोळ्या मुलांना खूप आवडतं माझ्या, त्याच्यामुळे एक पाव किलो तर झालतंच नाही. मी पुरण जेव्हा बनवते तेव्हा 1 किलो बरोबर पुरण म्हणजे डाळ घालतेच, कारण माझ्या मुलांना खूप आवडतं. मग एकदा पुरण शिजवून ठेवलं की मग कमीत कमी 4 दिवस तरी ते खातात, 3 ते 4 दिवस, कारण दोन्ही टाईम मग गरम गरम त्यांना पोळ्या बनवून दिलं की बरोबर खातात मुलं, आवडतात त्यांना. तर आता हे झाल्यावर मी करणार आहे साडी चेंज. तर म्हणलं की थोडंसं बघूया. ॲक्च्युली ही माझी मम्मीची साडी आहे, ह्याच्यावरती मॅचिंग ब्लाऊज मम्मीकडे, जसं माहिती आहे की प्रत्येक आई शिवून घेत नाही, कोणतीही आई, म्हणजे सगळ्या शिवून घेत असेल, पण माझी मम्मी खूप कंटाळू आहे ह्या बाबतीत. कोणत्याही चांगल्या साडीचं ब्लाऊज अजिबात शिवून घेत नाही, त्याच्यावर साधंच ब्लाऊज घालून फिरतात ते. तर आणि गावाकडे मी गेली होती तर श्रीच्या बर्थडेला ही मी साडी ट्राय केली होती आणि मला खूप आवडली ही साडी. तर मी येताना मग हे घेऊन आली आणि घरातलं सगळं आवरणं वगैरे करण्यामध्ये मग लगे वटपौर्णिमा आली. तर म्हणे की चला आता हेच घालूया. आणि त्याच्यावरती ब्लाऊज वगैरे तर शिवलेला नाही आहे आणि त्याचं पिको फॉलसुद्धा नाही आहे ॲक्च्युली. तर मी तसंच घातले तरी पण म्हणे की चांगलं दिसतंय ना, चला घालूया. मग त्याच्यासोबत जे मिसमॅच ब्लाऊज तुम्ही बघितला असाल व्हिडिओमध्ये, तर बघूया आता तो शिवून घेईल त्याच्यावरती एखादा ब्लाऊज. आणि त्या दिवशी मग संध्याकाळी आता थोडंसं आराम वगैरे करून मग आता आपण वटपौर्णिमाची पूजा आहे ते.